आत्ता ना बोटने जाणार आहे स्कुबा डायव्हिंग करायला मी.
Anywhere you go, anywhere you go, you belong.
तर ह्या बोटमध्ये बसून जाणार आहे.
Anywhere you say, anywhere you say, anywhere.
Hello friends, welcome to my channel. आता तुम्ही माझ्या चॅनलवर बरेचसे साडी ज्वेलरीचे ब्लॉग्स बघितले असतील. अधूनमधून माझ्या चॅनलवर ट्रॅव्हलिंग ब्लॉग येतात, जेव्हा मी फिरायला जातो कुठेतरी. आता क्रिसमसच्या मुलांना जवळजवळ 10 दिवस सुट्ट्या आहे, तर आम्ही चाललो कोकणामध्ये. सकाळी तारकर्लीला निघालो आहे. सकाळी आम्ही निघालो आहे घरामधनं 7 वाजता. ऑलमोस्ट आजचा पूर्ण दिवस आमचा ट्रॅव्हलिंगमध्येच जाईल असं वाटतंय, कारण भरपूर लांबचं डिस्टन्स आहे. ऑलमोस्ट दुपारचे वाजलेत 12:45. तर भूक लागली सगळ्यांना. आम्ही नाश्त्याला थांबलोय. तुम्हाला मी दाखवते. इथे बघा मागे मामाचा मळा म्हणून एक आहे हॉटेल, तिथे थांबलोय. बघूयात आता कसं आहे. इथे मुलांना ॲक्च्युली खेळायला वगैरे छान आहे. मुलांना छान मजा येते असं खेळायला इथे. इथे बघा मंदिर एक छोटंसं गणपती बाप्पाचं, तर छान असं डेकोरेशन केलंय, असं एकदम मळ्यासारखा थीम ठेवलाय. मुलांना भरपूर असे टॉयज आहेत खेळायला. हा जो मामाचा मळा हे जे हॉटेल आहे ना, तर हे कराडमध्ये आहे, साताऱ्यामध्ये. तर आम्ही इथे व्हेज थाळी सांगितल्यात आणि कोथिंबीर वडी सांगितली. हे बघा मस्त यामी आलेत, बघूया टेस्ट करून. आपली महाराष्ट्रीयन थाळी, त्याच्यामध्ये भाकरी आली बाजरीची, बटाट्याची भाजी, मटकी वाटाण्याची उसळ, वरण, अजून काय आहे, दही आहे, जिलेबी आहे, शेंगदाण्याची चटणी, लिंबू. आणि कोकणामध्ये मालवणला जाण्यासाठी 2 मार्ग आहेत कराडवरून. एकतर कराड ते कोल्हापूर असा एक रूट राहील आणि दुसरा रूट म्हणजे कराड मधूनच निघाल्यानंतर पुढे नारायणवाडी म्हणून येते, तर तिथे आपण डायरेक्टली हायवे घेऊन मालवणला जाऊ शकतो. गुगल मॅप इथून पुढे 5 ते 6 तासांचं अंतर दाखवतोय अजून मालवणला पोहोचण्यासाठी.
इथे होमस्टे आहे, तर इथे आम्हाला छान अशी रूम मिळाली आहे. भरपूर मोठी आहे, स्पेसियस आहे. इकडे छोटीशी बाल्कनी आहे, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. तर आता वाजलेत रात्रीचे 8:15. प्रवासात भरपूर वेळ गेला, म्हणजे सकाळी आम्ही 7ला वगैरे निघालो होतो, तर मध्ये नाश्त्याला किंवा चहा कॉफीसाठी थांबलो होतो 2-3 वेळा आणि दुपारी लंचला पण थांबलो होतो. जेवण एकदम सोसं होतं. लंचचा मी व्हिडिओ टाकला होता मध्ये आणि भरपूर हेक्टिक होतं. रस्ता पूर्ण चांगला होता तसा येण्यासाठी. भरपूर हेक्टिक झालं, मुलं एकदम दमली आहेत, आता बाहेर खेळतात. मी म्हटलं तुम्हाला रूम दाखवावी. तर आजचा दिवस तर पूर्ण प्रवासात गेला. तर उद्या सकाळी आम्ही बीचला जाणार आहे, तर मी तिथले व्हिडिओज वगैरे तुम्हाला दाखवेल. आजचा डे आहे सेकंड तारकर्ली बीचवरचा. तर सकाळी सकाळी सगळे झोपेतून उठूनच मुलांना आणले, जाम मजा करतात. ॲक्च्युली कोकणात येण्याचं मोठं कारण हेच आहे की मुलांना रेती खेळायला मिळते, मातीमध्ये खेळायला मिळतं आणि मला फार आवडतं बीचवर, छान वाटतं बघा मस्त. इथे तारकर्लीमध्ये आता मी तर व्हेज आहे, नॉनव्हेज मी खात नाही. तर इथे साई म्हणून एक लंच होम आहे, तर त्यांच्याकडे छान थाळी मिळाली, ज्याच्यामध्ये 3 व्हेज भाज्या, वरण, एक रस्सा भाजी, पापड सगळं मिळते. आणि स्पेशल थाळीमध्ये तुम्हाला श्रीखंड पण मिळणार आहे. खूप छान जेवण आहे आणि नॉनव्हेजमध्ये पण आहे असं बाकीचे म्हणतायत, कारण मी नॉनव्हेज नाही खात. तर जेव्हा आपण बीचवर जातो ना, तर व्हेजवाल्यांचं जेवणच व्यवस्थित नसतं. हा ऑप्शन खूप छान आहे, तर नक्की इथे एकदा या. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरवरती देईन. ही ना बांगडा थाळी आली बघा नॉनव्हेजमध्ये.
तारकर्लीमध्ये आजचा लंच झालाय आणि तारकर्लीमधूनच बीचच्या कडेने सिंधुदुर्गला जाण्यासाठी बोटिंगची सोय आहे. तर आम्ही तिथेच चाललोय आता, क्यूमध्ये उभे राहतोय, तिकीट काढणार आहे, बघूयात. ए मागे हो अजय.
हे बघा मुंजा.
आपण तिथं भूताला बघ आदू, किल्ला आला बघ, किल्ला आला बघ, हे बघ किल्ला इथे बघ. आपल्याला जाताना इथून जायचंय आणि येताना तिकडनं यायचंय.
आम्ही बीच वर खेळणार.
आता इकडनंच घेणार, पाणी ओटी झाली, टाईट झाली,
हो ना पप्पा, इथेच मुंजा
काय?
पाणी कमी होतं ना म्हणून तिकडे भरत होतं, आता इकडेच भरणार, इकडेच
राहतो. ला
अरे तुझा मोबाईल ठेवला मी.
सोडणार.
चला चला आता पुढे चला, पुढे चला,
मला काय पण म्हणतो.
चला पुढे. Welcome to Sindhudurg. चला बघूया आपण आता किल्ला बघूया, चला. हे बघ म्हणू, हे बघ तोफ अद्वय, तोफ आहे तोफ, हात लावायचा नाही.
आणि गोवा जर बघू ना आपण तर गोवा पोर्तुगीज यांची राजधानी होती ना. समुद्री मार्गाने हे लोक आले, व्यापार करून गेले. ब्रिटिशांच्या नंतर येऊन आधी गेले, हे सगळ्यात आधी येऊन शेवटला गेले. त्याच्यानंतर वेंगुर्ल्यामध्ये डच होते, इकडे राजापूर मुंबईला इंग्रज आणि सिद्धिका जंजिरा 720 किलोमीटरची कोकण किनारपट्टी हे आपली सुरक्षित राहावी त्याकरता हा किल्ला एक बेटावर बांधला गेला होता. आणि बेटाला नाव होतं बांधण्यापूर्वी कुरटे. आणि कुरटे नावाचा बेट दगडी होता. इथला दगड फोडून वापरलेले आहे भिंती तयार असते समुद्रात.
दुसरं त्यांना द्यायचं.
1664 साली कुरटे नावाच्या बेटावर छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला बांधायला सुरुवात केली. मग हा किल्ला 29 मार्च 1667ला पूर्ण झाला आहे. कालावधी 2 वर्ष 4 महिने 4 दिवस. 2.5 वर्षाच्या कालावधीत एवढा मोठा किल्ला कसा काय बांधला असेल आणि त्याच्यामध्ये सोयी सुविधा काय होती? त्याच्यामुळे थेट दरवाजावर तोफेचा मारा झाला नाही. दरवाजा तोडण्याचा प्रयत्न शत्रूंनी जर जवळ येऊन केला असेल ना, तर तिथे ती मुलगी उभी होती ना बघा, त्या वरती आपण डोक्याच्या वर बघितलं ना तर 3 झरोके आहेत तिथे, गरम तेल गरम पाणी वरून टाकायचे वरून. असे झरोके पूर्ण भिंतीला पण आहेत. शत्रू दडून राहिले, शिडी वगैरे लावून चढत असतील त्यावेळी तर गरम तेल गरम पाणी. तसेच वरची जी गॅप दिसते ना ती वेगवेगळ्या अँगल फायरिंगसाठी आहे ना, त्याला जंग्या म्हणतात ना, जंग्या. तुम्ही वरून बघा, खालचे 10-20 व्यक्ती उभे असतील दिसतील तुम्हाला वरून, पण खाली राहून जर वर व्यक्ती बघत असेल तर वरचा व्यक्ती दिसणार नाही त्याला.
तर वरचा व्यक्ती कितीला मारायचा? आतले सैनिक युद्धाला बाहेर पडले असेल, त्यांना शक्ती स्फूर्ती ताकद मिळावी म्हणून त्यांना मारुती स्थापना. सागरी राजधानी केलेली छत्रपती शिवाजी महाराजांची सागरी राजधानी सिंधुदुर्ग 48 एकरमध्ये आहे. त्याला 3.5 किलोमीटर भिंत आहे. फोटोमध्ये दिसत आहेत बघा, भिंतीला तुम्हाला पुढे आकार दिसत आहेत ना, पुढे पुढे असे, ते 27 बुरुज आहे, 27. आणि बुरुजांचा आकार पुढे ठेवला आहे, जेणेकरून लाट आली ना बाहेरून पावसाळ्यामध्ये, ती लाट धडक बसल्यानंतर तिथल्या तिथे विभागली जाते, त्याचा पॉवर कमी करण्यासाठी. आतूनच त्या बुरुजांना चढण्या उतरण्यासाठी 45 जिने आहेत, पायऱ्या, आणि 40 वॉशरूम आहेत बघा. तो वॉशरूम दिसतोय, शौचालय.
मागे तारकर्लीचा बीच आहे. तर त्या बीचवरून थोडं पुढे आल्यानंतर तुम्ही छोट्या मागच्या मागे बोट दिसत आहेत बघा, त्या छोट्या छोट्या बोटनी येऊ शकता. तर मोठ्यांसाठी 100 रुपीज तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी 50 रुपीज तिकीट आहे, रिटर्न तिकीट आहे. आणि इथे आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक तासामध्ये पूर्ण तुम्हाला किल्ला फिरून परत त्याच बोटने रिटर्न जाता येईल. आणि आता किल्ल्यावर आहे ना बरीचशी नारळाची झाडं आहेत किंवा बुरुजच आहे. आणि आता बाकीच्या आतमध्ये तर पूर्ण पडझड झालेली आहे, पण छान वाटतंय, बघण्यासारखं आहे. आणि इव्हिनिंग आहे आता, संध्याकाळचे 5 वगैरे वाजलेत, सनसेट झालाय मागे छान. तर नक्की या आल्यानंतर पाहायला. इथे ना गाईड पण अवेलेबल आहे, ते तुम्हाला ग्रुपमध्ये किंवा इंडिव्हिज्युअल तुम्हाला जसं घ्यायचं असेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता आम्हाला तर लहान मुलांमुळे घेता नाही आला, कारण मुलं फार मस्ती करतायत. तर तुम्हाला पूर्ण जी किल्ल्याची एक टूर गाईड देऊ शकतात. तारकर्ली ॲक्च्युली वॉटर स्पोर्ट्स जे असतात त्याच्यासाठी फार फेमस आहे. म्हणजे स्कुबा डायव्हिंग असेल किंवा वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज असतील तर त्याच्यासाठी फार फेमस आहे. तर लोक भरपूर ह्या ॲक्टिव्हिटीज करताना तिथे दिसत होते. तारकर्लीला आता क्रिसमसच्या सुट्ट्या आणि त्यात मुलांच्या पण सुट्ट्या असल्यामुळे खूप जास्त रश आहे, ट्राफिक पण आहे आणि रूम्स वगैरे मिळत नाही. आम्ही येण्याच्या आधी 4 दिवस बुकिंग केलं पण आम्हाला रूम्स मिळत नव्हत्या. तुम्हाला जर असं सुट्ट्यांच्या इन बिटवीन यायचं असेल तर तुम्ही 15 दिवस आधीच बुकिंग करून या असं मी सजेस्ट करेल. सुभेदार होमस्टेमध्ये जेवण असेल किंवा त्यांची रूम क्लिनिंग असेल आणि सर्व्हिस पण त्यांची एकदम अप्रतिम होती. तर हे मी तुम्हाला हायली रिकमेंड करेल की तुम्ही इथे बुकिंग करा किंवा राहू शकता. नाश्त्यामध्ये आज आंबोळी चटणी आहे मस्त आणि पोहे.
ओट कशाला?
मस्त मस्त आम्ही.
2 दिवस बीचवर फिरून वगैरे झालं आहे, तर आता काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी करावी असा विचार चालू असतानाच आम्हाला स्कुबा डायव्हिंगचा मी बघत होतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही वॉटर राईड्स वगैरे पण होत्या. तर स्कुबा डायव्हिंगचे रेट 1200 किंवा 2500 अशा रेंजमध्ये व्हॅरी होत होते. म्हणजे तुम्ही किती वेळासाठी करताय त्याच्यावर डिपेंड होतं. तर आता मी स्कुबा डायव्हिंगसाठी जातो आहे.
christmas झाल्यावर परत स्कूल आहे.
भिजू नकोस पूर्ण, माती खेळत बस. ठरवून आले का?
आज क्लिअर आहे तर किल्ला मस्त दिसतोय बघ. कुठे आता?
आत्ता ना बोटने जाणार आहे स्कुबा डायव्हिंग करायला मी. तर ह्या बोटमध्ये बसून जाणार आहे. स्कुबा डायव्हिंग असेल किंवा डीप वॉटर डायव्हिंग असेल ते ॲक्च्युली अवघड आहे आणि ते करण्याआधी आम्हाला त्यांनी काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या होत्या. ॲक्च्युली स्कुबा डायव्हिंग करताना आपल्याला श्वास कसा घ्यायचा आहे आणि कसा सोडायचा आहे त्याचे पण त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले. आणि सेकंड वन म्हणजे आपल्याला सेफ्टी चे काही हँड मुवमेंट त्यांनी सांगितले होते. तुम्हाला जर अनकम्फर्टेबल फील होत असेल तर वेगळी मुवमेंट होती आणि कम्फर्टेबल असेल तर वेगळी मुवमेंट होती.
तुम्हाला करायचं नाही काय. हे डिमांड दिसतंय आतमध्ये टीथ होल्डर येते बघा. हा टीथ होल्डरचा भाग, आतमधला जो भाग आहे तो तुम्हाला साईडच्या दाढांनी गच्च जाऊन पकडायचा आहे. अशा प्रकारे वरचे टीथ इथे आले पाहिजे, खालचे टीथ इथे आले पाहिजे, प्रॉपर असे पकडायचं आहे.
ते स्वच्छ धुतलेले आहे का?
हे बघा,
धुतलं.
श्वास घेताना सोडताना लिप्सची मुवमेंट नाही करायची, लिप पूर्णपणे याच्यावर पाऊट ठेवायचे ओ शेप मध्ये. लिप्सची मुवमेंट केला तरी तोंडामध्ये पाणी जाणार. लिप्सची मुवमेंट करायची नाही श्वास घेताना सोडताना, पूर्णपणे पाऊट ठेवायचे.
अद्वय, तू इकडे ये, ह्या साईडला येऊन बस. निमी शेजारी येऊन बस अद्वय.
अरे जाम भीती,
पहिल्यांदा होतं.
जाम भीती वाटते बाबा स्कुबा डायव्हिंगला.
मिमीला येईल, मिमी करेल बघ.
पाणी प्यावं कारण घशाला खूप कोरड पडले.
जातानाच पाणी पिऊन जायचं.
आणि मी पहिल्यांदा म्हणाल पण तेव्हा.
हॅलो, वाव, छान.
ए चल परत परत ये, परत परत. ए डोळे बंद कर, डोळे बंद कर. जा त्या बोटीत जा.
असं का झालं? काय करायचं नेमकं?
डे थर्डला आम्हाला ॲक्च्युली नवीन बुकिंग करावं लागलं रूमचं, कारण आम्ही 2च दिवसांच्या रूमचं बुकिंग केलं होतं. आम्हाला थोडी लांब मिळाली रूम, पण रूम छान होती आणि मोठी होती भरपूर. रिटर्न येताना कोल्हापूर मार्गे आलो. देवीचं छान दर्शन झालं. गर्दी होती पण देवीचं मुखदर्शन झालं आणि देवीच्या सभामंडपाचं रिपेअरिंगचं काम पण चालू होतं. दिवे आगार आणि काशीदला बऱ्याचदा जाणं झालं आहे. तळ कोकणात जायची ही माझी पहिलीच वेळ होती. मला इथला निसर्ग आणि कोकण प्रचंड आवडला. आणि मेन गोष्ट म्हणजे कोकणात गेल्यानंतर माझ्या व्हेज खाण्याची माझी गैरसोय नाही झाली ना, कारण बाकीच्या बीचवर गेल्यानंतर किंवा गोव्यात गेल्यानंतर व्हेज लोक असणाऱ्या लोकांना व्हेज जेवण वेळेवर मिळत नाही किंवा हवं तसं मिळत नाही. तर ह्या ट्रिपमध्ये मी छान व्हेज पण एन्जॉय केलं आणि ट्रिप पण एन्जॉय केली.